BOL Maharashtra News कार्यकारी संपादक रामलिंग किसन कांबळे यांनी घेतलेला आढावा. शिर्डीमध्ये लोहार समाजाचा न्याय हक्कासाठी व प्रमुख मागण्यांसाठी मेळावा घेण्यात आला. त्यामध्ये प्रमुख पाहुणे वामनराव वारुळे, सुरेश मांडवगडे, महादेव श्रीपती पवार, दिलीप थोरात, रामलिंग कांबळे, गणेश भालके, शिवाजी दवणे, प्रभाकर लाड. शिर्डीमधील लोहार समाज व महाराष्ट्रातील सर्व लोहार समाज एकत्र येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवण्यात आली. यावेळी समाजाच्या हिताचे प्रश्न घेण्यात आले. लोहार समाजाला आर्थिक विकास महामंडळ मिळालेले आहे यावर चर्चा करण्यात आली. तसेच लोहार समाज हा ST मध्ये जाण्यासाठी हा मेळावा घेण्यात आला. यावेळी लोहार समाजातील दिग्गज नेते मंडळींनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावली.
आणि हा विषय मला सरांनी सांगितलं की हे एकत्रीकरणाच्या विषयावर चर्चा चालू आहे. पण आता एकत्रीकरणाच्या विषयावर आपण बोललो ना मगाशी. आता फक्त सरांनी म्हटल्याप्रमाणे जास्त कापचाकूट करण्यापेक्षा प्रत्येक विभागामधून किती म्हणाले सर?
पाच.
प्रत्येक विभागामधून पाच लोक निवडायचे.
किमान पाच, म्हणजे 5पेक्षा जास्त पण होऊ शकतो.
किमान पाच. प्रत्येक विभागामधून किमान पाच लोक निवडून पाठवायचे आणि ते कोणाकडे पाठवायचे सर? कोणाकडे पाठवायचे?
हे आपण एक एक, हे बघा, आता आपण प्रायमरी प्रायमरी
ते प्रायमरी चर्चा आहे. करा.
प्रायमरी बेस आहे.
प्रायमरी
आपल्याला एकत्रीकरण करायचं आहे, पण ते बेस कुठलं काय आहे त्याच्यावर बोलायचं.
काय?
सर्वात महत्त्वाचं मांडवगडे साहेब.
प्रत्येक तीन जिल्ह्यामधून प्रत्येकी चार किंवा पाच.
सर, तुम्हीच बोला. महत्वाचा मुद्दा असा आहे, समाज एकसंघ व्हावा ही अपेक्षा सगळ्यांचीच आहे, हे कोणत्या एकट्याची नाही आणि ही कल्पना पण एकट्याची म्हणू नये. सगळ्यांनाच वाटते की महाराष्ट्रातील लोहार समाज बांधव एकत्र आल्याशिवाय कोणत्याही प्रकारचा संघर्ष किंवा कोणत्याही प्रकारची जी मागणी आहे ती मागणी मंजूर होऊ शकत नाही. या मताशी सर्वजण सहमत आहे असं मी समजतो, किंवा कोणी नाही म्हणत असेल तर तुम्ही उभा राहून सांगावं का मला मान्य नाही, कारण एकसंघ आपण राहिलो पाहिजे ही भूमिका सगळ्यांचीच आहे.